नमस्कार, saanvi's healthy recipeमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी अर्धा किलोच्या प्रमाणात चिकन बिर्याणी बनवणार आहे. चिकन बिर्याणी बनवत असताना चिकन आणि तांदळाचे प्रमाण किती घ्यायचे, तसेच भात मोकळा होण्यासाठी कोणता तांदूळ वापरावा, या सर्व टिप्स मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच चिकन बिर्याणी बनवणार असाल तर ही रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही या पद्धतीने बनवली तर अगदी परफेक्ट चिकन बिर्याणी तयार होईल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला बिर्याणी मसाला बनवण्यासाठी दोन तमालपत्र, दोन सुकी लाल मिरची, एक टेबलस्पून धने, अर्धा टेबलस्पून जिरे, अर्धा टेबलस्पून शहाजिरे, अर्धा टेबलस्पून बडीशेप, एक जावित्री, दोन हिरवी वेलची, एक काळी वेलची, पाच लवंग, चार मिरे, एक स्टार फूल, एक इंच दालचिनी. हे सर्व मसाले मंद गॅसवरती भाजून थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करत असताना अगदी बारीक अशी पूड करायची नाही, थोडीशी भरड ठेवायची आहे. एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून हळद, एक टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे. हे सर्व मसाल्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. इथे हा बिर्याणी मसाला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, जास्त बारीक केलेला नाही, थोडीशी भरडच ठेवलेला आहे. हा मसाला अर्धा किलो चिकनसाठी पुरेसा होतो. आता या मसाल्यामध्ये दोनशे ग्रॅम म्हणजेच अर्धी वाटी दही घातलेलं आहे. दही घेत असताना अगदी घट्ट असं आणि आंबट नसलेलं घ्यायचं आहे. दह्यामध्ये मसाला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकनचे जास्त बारीक पीस करायचे नाही, थोडेसे मध्यम आकाराचेच ठेवायचे आहेत. आता चिकन मॅरिनेट करून घेऊया. बिर्याणी मसाला आणि दहीची पेस्ट चिकनला व्यवस्थित लावून घेऊया आणि हे चिकन कमीत कमी एक तास मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे मी अर्धा किलो लांब बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जोपर्यंत याच्यातील सर्व स्टार्च निघून जात नाही, आणि पुन्हा त्याच्यामध्ये पाणी घालून अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. अर्ध्या तासानंतर इथे मोठ्या पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालायचं आहे. इथे तेलाचा चमचा छोटा आहे, त्यामुळे मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. तसेच दोन टेबलस्पून मीठ घालायचं आहे, कारण भात शिजवण्यासाठी आपण जास्त पाण्याचा वापर करतो. भात आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचा नाही, फक्त ऐंशी टक्के शिजवायचा आहे आणि राहिलेलं पाणी आपण त्याच्यातील काढून टाकतो, त्यामुळे इथे मीठ जास्त घालायचं आहे. आता पाणी चांगलं उकळवून घ्यायचं आहे. जर पाण्याला उकळी यायच्या अगोदरच तुम्ही त्याच्यामध्ये तांदूळ घातले तर भात हा मोकळा होणार नाही. तुम्ही इथे पाहू शकता, पाणी उकळल्यानंतरच मी तांदूळ मिक्स केलेला आहे. तांदूळ मिक्स केल्यानंतर थोडासा हलवून घ्यायचा आहे आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. याच्यामध्ये तांदूळ मिक्स करण्या अगोदर त्याच्यातील सर्व पाणी काढून नितळत ठेवला होता. तांदूळ घातल्यानंतर पाण्याचं टेम्परेचर थोडं कमी होतं, त्यामुळे गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे.
आता तांदूळ पाच मिनिट मोठ्या गॅसवरती उकळून घेतलेला आहे. आता चेक करून बघायचं आहे. चेक करत असताना तांदळाचे अशा पद्धतीने तुकडे झाले पाहिजेत, म्हणजेच हा ऐंशी टक्के शिजलेला आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आहे. याच्यापुढे तांदूळ शिजवून घ्यायचा नाही. एका चाळणीमध्ये भात काढून पाणी नितळत ठेवायचं आहे. याच्यातील सर्व पाणी नितळवून घ्यायचं आहे. आता बिर्याणीसाठी लागणारा कांदा तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. इथे मी पाव किलो कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तो पूर्णपणे मोकळा करून घ्यायचा आहे. शेवटी बिर्याणीच्या थरामध्ये घालण्यासाठी थोडासा कांदा तळून घ्यायचा आहे. कांदा तळत असताना गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे. कांदा लालसर होईपर्यंत चांगला तळून घ्यायचा आहे. कांदा लालसर झाल्यानंतर गॅसची फ्लेम ही बारीक करायची आहे, नाहीतर कांदा लगेच जळतो. या स्टेजलाच कांदा बाहेर काढायचा आहे, नंतरही तो थोडासा डार्क होतो. आता मॅरिनेट केलेलं चिकन शिजवण्यासाठी राहिलेला कांदा तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. अगदी गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता कांदा हा थोडासा मऊ झालेला आहे आणि गुलाबी कलर देखील आलेला आहे. आता यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे. बिर्याणीचा मसाला बनवत असताना त्याच्यामध्ये हळद, चटणी, मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथे ॲड करण्याची गरज नाही. मी पूर्णपणे एक तास चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे. तुम्ही दोन ते तीन तास देखील मॅरिनेट करू शकता. चिकन मॅरिनेट केल्यामुळे अगदी मऊ असं शिजतं. कांद्यामध्ये चिकन घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि याच्यावरती एक झाकण ठेवून मंद गॅस करायचा आहे. मंद गॅसवरती वीस मिनिट शिजवून घ्यायचं आहे. मध्ये एक दोन वेळा परतून घ्यायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. आता वीस मिनिटांनंतर तुम्ही चेक करायचं आहे चिकन शिजलं आहे का. तुम्हाला वीस मिनिटांपेक्षा थोडासा कमी जास्त वेळ लागू शकतो. इथे मला पूर्णपणे वीस मिनिट लागलेले आहेत आणि चिकन देखील व्यवस्थित शिजलेलं आहे.
आता बिर्याणीचा थर लावण्यासाठी इथे मी जाडबुडाचं पातेलं घेतलेलं आहे. शक्यतो जाडबुडाचंच भांडं घ्यायचं आहे, म्हणजे खाली बिर्याणी लागणार नाही. मी गॅस हा चालू केलेला नाही. सर्व थर लावून झाल्यानंतर मगच गॅस चालू करायचा आहे. पातेल्यामध्ये सुरुवातीला शिजवून घेतलेलं चिकन घालायचं आहे. चिकन घालत असताना सगळीकडे पसरवून व्यवस्थित घालायचं आहे. कढईमध्ये राहिलेलं तेल देखील चिकनमध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली पुदिन्याची पाने व कोथिंबीर चिरून घालायची आहे. यामध्ये पुदिन्याची पाने घातल्यामुळे चिकनला छान असा फ्लेवर येतो. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये शिजवून घेतलेला भात घालायचा आहे. शिजवलेला भात एका चाळणीमध्ये पसरून ठेवलेला होता, तो भात या चिकनमध्ये मिक्स करायचा आहे आणि सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे.
भात अगदी मोकळा सळसळीत झालेला आहे. बासमती तांदळाऐवजी तुम्ही कोलम राईस देखील घेऊ शकता, परंतु तांदूळ घेताना हा जुना घ्यायचा आहे, त्याच्यामुळे भात हा मोकळा होतो. इथे भाताची एक लेवल करून घ्यायची आहे. आता भाताच्या थरावरती बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने घालायची. त्यानंतर तळलेल्या कांद्याचा थर देखील घालून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता कांद्याचा कलर अजून थोडा डार्क झालेला आहे. आता यामध्ये दुधात केशर भिजत घातलेलं होतं ते दूध घालून घ्यायचं आहे आणि शेवटी एक चमचा तूप घालायचं आहे. आता बिर्याणीचे थर लावून झालेले आहेत. याच्यावरती घट्ट बसणारं झाकण घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे घट्ट बसणारं झाकण नसेल तर बाजूला कणिक लावून घ्यायचे. आता वीस मिनिट चांगला दम दिलेला आहे. तुम्ही वीस मिनिटांनंतर पाहू शकता बिर्याणी तयार झालेली आहे, किती छान दिसत आहे. चिकन सुरुवातीला आपण थोडंसं शिजवून घेतलेलं होतं, तसेच भात देखील ऐंशी टक्के शिजवून घेतला होता. त्यामुळे वीस मिनिट दम दिल्यानंतर अगदी परफेक्ट प्रमाणात चिकन आणि भात शिजतो. तुम्ही इथे पाहू शकता भात अगदी मोकळा सळसळीत झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही. केशरचं दूध घातल्यामुळे मध्ये मध्ये तांदूळ थोडेसे पिवळ्या कलरचे झालेले आहेत. तुम्ही जर पहिल्यांदा जरी बिर्याणी अशा पद्धतीने बनवली तर अगदी परफेक्ट तयार होते. केशरचं दूध घातल्यामुळे बिर्याणी जास्त प्रमाणात ड्राय होत नाही. दम दिल्यानंतर झाकण लगेचच उघडायचं नाही, अर्धा तास तसंच झाकण ठेवायचं आहे. असं केल्यामुळे बिर्याणीला व्यवस्थित दम लागतो. आता बिर्याणी मिक्स करून तुम्ही सर्व करू शकता. किती छान एकदम कलरफुल अशी बिर्याणी दिसत आहे. तुम्ही इथे पाहू शकता चिकन देखील अगदी व्यवस्थित मऊ असं शिजलेलं आहे आणि भात देखील मोकळा झालेला आहे. चिकन बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.